वारणा न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार अमोल.
नमस्कार.
अं, शासनाचा कुठलाही कार्यक्रम असो तो आप तो अमोल घोलपशिवाय पूर्ण होत नाही. तुझी लावणीची अदाकारी पाहून अनेक नृत्य लावणीच्या पोटावर पाय येतील की काय अशी भीती वाटते. तू शासकीय नोकरीत कोणत्या पदावर आहेस?
मी झेडपीला लिपिक म्हणून आहे.
तुला अभिनयाची आवड कशी निर्माण झाली?
आमच्याकडं घराच्या समोरून लग्नाच्या वराती जायच्या आणि तिकडे नाचणाऱ्या खूप त्यावेळेस वरातीत मुली यायच्या. ते बघून मला असं वाटायचं की मी नाचायला शिकलं पाहिजे आणि ते लावणी म्हणजे डान्स मला आला पाहिजे. अशा पद्धतीनं मी त्याच्यात मला रस निर्माण झाला. मला वाटायला लागलं की मी शिकलं पाहिजे आणि मला आलंच पाहिजे.
लावणीकडे कधी वळलास?
लावणीकडं आधी मी डान्स करायचो तो असा छोटा मोठा क्लासिकलला फार महत्त्व द्यायचं, कारण का त्यातून मला डान्स कॉम्पिटिशनसाठी मला तिकडून प्राईज मिळायचं. पण नंतर असं मला कळलं की मी लावणी केली तर अजून सुंदर दिसेल आणि त्यातून लोक पैसे पण देतात. आणि मला तेव्हा खरं तर पैशांची गरज होती. मी लहान असताना तशा परिस्थिती होती.
अगदी कासोटा नेसून नृत्य करताना तुला अवघडल्यासारखं होत नाही का?
सुरुवातीला व्हायचं, खरं तर आता सवय झाली त्याची.
लावणी क्षेत्रातील तुझा आदर्श कोण?
आता मला लहानपणापासून विठाबाई भाऊ मांग ह्या खरं तर मला ऐकायला मिळ मिळत होत्या, पण मी त्यांना कधी पाहिलं नाही. पण चित्रपटात पाहिलं ते मी उषा नाईक त्यांना. आणि मी असं म्हणतो की मला ज्या आईनं जन्माला घातलं ती माझी आई, पण लावणीला माझ्या जन्माला घातलं त्या उषा नाईक. मी त्यांना बघूनच मी सगळ्या लावण्या शिकलो आहे.
तू लावणी करताना कोणत्या नृत्यांगना डोळ्यासमोर ठेवतोस?
उषा नाईकच.
ठीक आहे. या पोशाखातून तू सहजपणे वावरताना तुझ्या क्षेत्रातील अधिकाऱ्यांना किंवा ओळखीच्या लोकांना तुला ओळखलं नाही असं कधी घडलं आहे का?
खूपदा झालं आहे असं की मी जेव्हा शर्ट पॅन्टमध्ये फिरतो ऑफिसमध्ये आणि नंतर मग मी आलो तर मी हाक मारली तर ते बाजूला व्हायचे, कारण का त्यांनी मला आधी कधी पाहिलं नव्हतं. जेव्हा ओळख होते मग तेव्हा म्हणतात अरे हा तूच आहेस का असं.
अशा गोष्टीला तू कसा समोर गेलायस?
आता कधी कधी असं झालं आहे की मी जेव्हा प्रोग्रॅम करून स्टेजवरून येत असतो, कधी मला लोकांनी बघितलेलं नसते आणि जेव्हा मी पॅन्ट शर्टवर पुन्हा येतो तेव्हा मला कुणी बोलवतच नाही.
मग मला असं मनातनं वाटतं की अरे हे एवढं फिदा आहेत ही लोकं माझ्यावरती आणि मला आता ओळख पण कोण दिना झाले. नंतर कुणीतरी सांगतं तो लावणी केलेला अमोल आहे ना तो, मग नंतर माझ्याकडं लोकं येतात. तेव्हा असं नर्वस हो झाल्यासारखं वाटतंय थोडंसं.
बरं, तुला अधिक आनंद कशामध्ये आहे, नोकरीमध्ये की नृत्यांगनामध्ये?
मला नृत्यामध्ये खूप आनंद आहे, खूप म्हणजे खूपच आनंद आहे.
हां.
नोकरी हा माझ्या पोटाचा विषय झाला, पण मला आनंद मिळतो तो नाचातून मिळतो. मला वाटतं माझं आयुष्य सगळं नाचातच जावं.
ज्या पद्धतीने तू नृत्य करतोस, तुझे मित्र, परिवार, नातेवाईक यांच्यामध्ये याबाबत कशी चर्चा असते?
आता पहिल्यांदा खरं तर चांगली चर्चा नव्हती. म्हणजे मी शाळेत असताना मी एकटाच बेंचवर बसायचा, कारण मी स्त्रीपात्र करतोय म्हणून कोणी माझ्या बरोबर किंवा माझ्या बेंचवर कोणी बसतच नव्हतं. पण जेव्हा माझी ओळख झाली, जेव्हा मी लोकांमध्ये फेमस झालो, प्रसिद्धी आलो, तेव्हा मात्र दोन बसतात एका बेंचवर, तिथे तीन तीन चार चार बसायला लागले. असा मला अनुभव आला थोडाफार की लोक अशी करतात. आणि काही जणांनी मला असं सांगितलं, काय नाही होत, नाच तू, मी आहे तुझ्या पाठीशी, सगळे करतात, तू काय वेगळा नाहीस, तुझी आवड ज्याच्यात आहे ते तू कर. असे पण काही लोक मला, मित्र, माझे नातेवाईक, खरं तर माझ्या घरातली माझी आई मला खूप सपोर्ट करते, ती मला सांगते तू करत राहा, लोक अशीच बोलतील.
तुझं ध्येय काय आहे?
कलाक्षेत्रातलं ध्येय म्हणाल तर मग मला माझी नृत्यशाळा काढायची, कारण का आजही अजून मुलं मुली त्यांना शिकायला मिळत नाही. जे कुणी पैशाविना शिकायचे राहिलेत ना, त्यांना मला लावणी लोकनृत्य शिकवायचे आहेत, तो बाज त्यांना मला शिकवायचा आहे, हे माझं ध्येय आहे.
या क्षेत्रात येणाऱ्या तरुणांना तू काय संदेश संदेश देते देशील?
घाबरू नका, तुम्हाला जर स्त्रीपात्र करायचं असेल ना, नक्की करा. कोणी नावं ठेवतील, कोणी काय म्हणतील, कोणी काय म्हणतील, मी ते शब्द तुम्हाला कधीच सांगणार नाही, पण त्याला भिवू नका. तुम्ही निर्भीडपणे पुढे या आणि तुम्ही बिनधास्त नाचा. एकदा तुम्ही नाचायला सुरुवात कराल ना, तेव्हा हे सगळे तुमची वाहवा केल्याशिवाय राहणार नाहीत.
तुझ्या नृत्याची अदाकारीची वैशिष्ट्य काय आहे?
आता लोक जसं एका स्त्रीला भुलतात ना,
हां.
तशी बरीच तरुण तरुण मुलं जी आहेत त्यांना मी खुळं केले.
हां.
हे खरं वैशिष्ट्य आहे. आमच्यात स्त्रीपात्र करणारे जी मुलं आहेत ना, त्यांच्यामध्ये आम्ही पैजा लावतो, ठरवून एखाद्याला कटवतो. म्हणजे मला असं वाटतं की ती भुरळ आहे ना, ते माझं वैशिष्ट्य आहे खरं तर माझ्या नृत्यातलं, माझ्या अभिनयातलं.
तुझ्या दृष्टिकोनातून सर्वात कठीण लावणी कोणती?
बैठकीची लावणी जी तमाशाच्या फडात केली जाते ती खरं तर कठीण आहे, कारण त्याच्यामध्ये खूप अभिनय आणि डान्स ठेराव लागतो, एक त्याची जाण असावी लागते, अभिनयाची जाण असावी लागते. खूप काही त्याच्यामध्ये आधीपासून केलं जात केलं पाहिजे तरच ती येते. मला वाटते बैठकीची लावणी अवघड आहे तशी करायला.
एका मिनिटात तुझ्या अदाकारीची आणि नजराची जादू आमच्या श्रोत्यांना दाखवशील का?
नक्कीच तेच करत आले आणि तेही पुढं करत राहणार आहे मी.